Shahapur तालुक्यातील सहकार, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे विनायक सापळे यांनी शहापुरात पत्रकार परिषद घेऊन आपण कोणत्याच पक्षात नसून लोकसभा निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराच्या पाठीशी नसल्याचा खुलासा त्यांनी केला. पत्रकार परिषदेत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी जिजाऊचे उमेदवार निलेश सांबरे यांच्यावर जहरी टीका केली. विनायक सापळे यांनी अचानक पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केल्याने तालुक्यात सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केले आहे. विनायक सापळे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असून खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत. सोनूभाऊ बसवंत महाविद्यालयाच्या ज्ञानवर्धिनी संस्थेवर संचालक असून ग्रामपंचायत अल्लेनीचे सदस्य आहेत. निलेश सांबरे यांनी शहापूर मुरबाड रस्त्याचा खेलखंडोबा केला असल्याचे त्यांनी सांगितले. शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या बाबतीत प्रश्न विचारला असता शहापूरच्या पत्रकारांच्या कामाबाबत त्यांनी पत्रकारांची स्तुती केली. यावेळी शहापूर तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.
म्हणजे हे जे प्रश्न आहे, आता तुम्ही सांगताय लोकप्रतिनिधी, आता सांबरे साहेब पण चांगली समाजसेवा करतात, त्यांची समाजसेवा एक नंबर आहे, म्हणजे ते समाजसेवा चांगली करतायत. मग असं सांबरे साहेबांनी कुठं काम केलं? कुठल्या गावात जाऊन एखादी योजना केली स्वतःच्या खर्चातून? छोटी काही केली का कुठे तुम्हाला दिसतं का? किंवा असं असं तुम्हाला समजलं का का सांबरे साहेबांनी या गावात हा रस्ता मंजूर करून आणला, या गावात हा रस्ता मंजूर करून आणला, कुठं समाज भलासाठी प्रयत्न केले? सांबरे साहेब ज्या ठिकाणी ज्या पक्षाची सत्ता असते त्या पक्षाच्या तिथे एकदम नेत्यांच्या जवळ आहेत. मुख्यमंत्री असतील, बांधकाम काय मिनिस्टर असेल किंवा उपमुख्यमंत्री असतील, सांबरे साहेब त्यांच्या जवळच असतात, ते सत्तेत सहभागी असतात. मग तुम्हाला ह्या गोष्टी काय करतात? एखादा माझा प्रश्न, एखादा ग्रामपंचायतचा सदस्य झाला तर तो गावच्या विकासासाठी तळमळ करतोय, कुठे शासना दरबारी खेट्या मारतोय, कामं मंजूर करून आणतोय, मग मग निलेश सांबरे साहेबांनी तसं केलं का? याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. त्या लोकांनी मला एवढ्या विविध पदांच्या बसवलं आहे, त्या विविध पदांच्यावर बसवल्या त्या लोकांचा सन्मान राखण्यासाठी आणि त्यांच्यासाठी काम करायचं फक्त.
मग आपलं पुढचं पाऊल काय असतं? तुम्ही आता सांगितलं की आपण त्यांच्यासाठी काम करतो.
तटस्थ सरकारचा विषय आहे, मी तिथे निवडणूक लढलेलो आहे. जेव्हा जागा झाली खाली तर बघू. दुसरा विषय असा आहे, जेव्हा यांनी विषय मांडला पत्रकार ढेरेंनी की बाबा त्यांना तिकीट दिलं नाही, तर तेव्हा स्वतःची ताकद आहे, एवढी समाजसेवा करताय. मग 500 मतदार संख्या असलेला आपला वार्ड होता, आता त्या हरीश प्रश्न तुम्ही आता उल्लेख केला, मग तेव्हा शिवसेनेने त्यांना नाकारलं तिकीट देणं, मग त्यांना बीजेपीत प्रवेश करावा वाटला. मग जिजाऊची बी ताकद, एवढी दानधर्म, एवढा सेवा आहे, मग 500 मतांच्या नगरसेवकाला दुसऱ्या पक्षात का जावं लागतं? मग तेव्हा जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी का केली नाही? म्हणजे राजकीय पक्षाशिवाय काही चालत नाही, सिद्ध आहे ना. जातीवाद आणि राजकारण, राजकारणात कधी जात येत नसते. जातीवर जर आपण राजकारण चालत असतं तर या लोकशाहीत मग तुम्हाला सगळे जातीचेच बघायला मिळाले असते. काय ज्याची जात मोठी त्यांनी काही प्रतिनिधित्व केलं असतं ना. मग बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे आणि त्या घटनेनुसार आपण चालतोय, मानतोय. मग आपण विश्वनाथ पाटील साहेबांचा 2009चा विचार केला की अपक्ष होते तेव्हाही शहापूर तालुक्यात असं वाटत होतं की विश्वनाथ पाटील निवडून आले, तेव्हा जातीचा विषय झाला. 2014ला विश्वनाथ पाटील साहेब काँग्रेसच्या तिकिटावर लढले, तेव्हा पण बाबा विश्वनाथ पाटील साहेब जात फॅक्टर जाणवायला लागले. त्याच्यानंतरच्या काळात जर जात येत असेल आणि जातीवर जर मतदान होत असेल तर मला असं वाटत नाही मग सगळेच मग जातीचे होत असतील. त्याच्या पलीकडं भेरे साहेबांनी जे विचारलं का कुणबी समाज उन्नती संघ, मग कुणबी समाज उन्नती संघाची एवढी मोठी इमारत होत आहे, या एवढ्या मोठ्या इमारतीत मी तिथे संचालक आहे. मला वाटत नाही का निलेश सांबरेंनी काय तिथे काही देणगी दिली असेल. मग तेव्हा जर समाज संघ आहे, समाज संघाला मदत करू शकत नाही, त्यांचा कुठलाही आता तिथले नगरसेवक असतील तेव्हा नगरसेवकांनी पण जातीय मतं मागितली असतील. मग तुम्ही समाज संघासाठी किंवा समाजासाठी किती उपयोगी आले? अहो तुम्ही जी ठेकेदारी करताय, प्रत्येक गावात ठेकेदारी करत असताना तुम्ही त्या गावातला ठेकेदार सामान्य ठेकेदार असेल त्या ठेकेदाराचा बिलोनी काम भरून त्याची तुम्ही ठेकेदारी संपवली आहे. तुम्ही रोजगार निर्माण करून देण्याचा तर विषय सोडा, या लेनाड मुरबाड रस्त्यावर तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? मला तर वाटतं त्या रस्त्यावर 10-12 लोक आहेत काम करतायत 7 वर्ष, पण 10-12 लोकांच्या शिवाय काम करत नाही. प्रतीक पाटील नावाचा फक्त एक इंजिनियर आहे, तो त्यांचाच माणूस आहे. मग एक इंजिनियरने तुम्ही अख्खी या शहापूर तालुक्याची कामं करताय आणि 6 ना 7 लेबरनी कामं, मग तुम्ही किती तरुणांना रोजगार दिला आपल्या तालुक्यात? मला वाटतंय 200-250 सिव्हिल इंजिनियर असतील मुलं, 200-250. मग तुम्हाला किती लोकांना तुम्ही रोजगार निर्माण करून दिला तिथे? मग तुम्ही रोजगाराची जर भाषा सांगत असेल तर हे काय नाही म्हणजे.
विनायकजी, तुम्ही नेहमीच शहापूर मुरबाड खोपोली जो रस्ता आहे त्याच्यावर तुम्ही सोशल मीडियात नेहमीच रोखठोक भाष्य करत असता. आजही त्या रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय बिकट आहे आणि त्या रस्त्याचे जे ठेकेदार आहेत तेच आज खासदारकीला इथं उमेदवारी करत आहेत. त्याबद्दल तुमचं मत काय?
खरं तर राजकारण, ठेकेदारी आणि समाजसेवा या किंवा समाजकारण असेल, या तिन्ही गोष्टी भिन्न आहेत. परंतु काय झालं आता, हे आताच्या या नवीन याच्या काळात असं वाटतंय पैसा आला माणसाला पदाची अपेक्षा होते, पद मिळाला अजून काहीतरी दुसरी अपेक्षा तयार होते. परंतु शहापूर लेनाड मुरबाड रस्ता गेली 7 वर्षापासून सुरू आहे. मला वाटतं डिसेंबर 2017ला त्याचं काम चालू झालं आणि जेव्हा काळू नदीवरचा पूल पाडण्यात आला, त्या पूल पाडल्यानंतर म्हणजे पूल पाडला आणि एवढी मोठी वाहतूक तिथं बंद झाली आणि पर्याय रस्ता तिथे दिला गेला नाही ठेकेदारांनी. म्हणजे एकदम पहिली सुरुवात बेजबाबदारपणे त्या ठेकेदारांनी चालू केली. आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्या काळू नदीच्या पुलाच्या त्या पर्यायी रस्ताच नव्हता, अचानक तिकडनं त्या मुरबाडला जायचं होतं आणि माझी गाडी तिथे त्या धुळीत म्हणजे गुंतली गेली. मी त्यानंतर आलो, त्याच रस्त्याने परत रिटर्न झालो आणि तिथे एक निलेश सांबरे जिजाऊ कंपनीच्या पोट ठेकेदारांनी ते काम चालू केलं होतं. त्या पोट ठेकेदाराला मी विचारलं, अरे बाबा तू जर एवढा मोठा ब्रिज पाडला, पर्यायी व्यवस्था केलीच नाही, मग तू ब्रिज पाडला कसा काय? मग त्याच वेळेस मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. अधिकारी म्हणतात आम्हाला काय माहीत नाही. मी त्यानंतर त्या पोट ठेकेदाराला सांगितलं, SSC company होती, SCS अशी एक कंपनी होती, त्या कंपनीला सांगितलं की तुम्ही आता काम बंद करा. एवढा तिथे सांगितलं. मी शहापूरला येतोय तर निलेश सांबरेचे 4-5 गावगुंड येऊन मला किसन पांडे साहेबांच्या ब्रिजजवळ अडवून मला दमदाटी करून यापुढे खबरदार जर तुम्ही निलेश सांबरे साहेबांचं काम अडवलं तर. म्हणजे काय, आपण जनहिताचे प्रश्न मांडत असताना अशी जर गुंडागर्दी असेल, आणि हा निलेश सांबरेचं काम नाही, हे शासनाचं काम आहे, MSRDCचे काम आहे. आणि एवढा मोठा महामार्ग होत असताना मी तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी, मी ते जनतेचे प्रश्न आहे, जनतेला काय जे समस्या उद्भवतात ते मांडणं काय चुकीचं आहे का? ही जर माझी भूमिका असेल आणि या भूमिकेत त्यांनी जर अशा प्रकारची भूमिका घेतली असेल आणि अजून आजपर्यंत निलेश सांबरेंनी हा रस्ता केलेला नाही. ते वेळोवेळी फक्त कधी पदाधिकाऱ्यांच्यावर, कधी लोकप्रतिनिधीवर, कधी कोणावर किंवा शासनावर अशी कारणं सांगायची, परंतु जनतेची कधी दखल घेतली नाही. आपण पत्रकार म्हणून अनेक बातम्या लावल्या, त्या रस्त्यासंदर्भातला आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला. आपण सोशल मीडिया पाहत असाल का मी वेळोवेळी प्रश्न मांडत असतोय, तुम्ही पण त्याला दाद देताय, परंतु निलेश सांबरेंना कधी असं वाटलं नाही का आपण ह्या समस्यांना प्रत्यक्ष जाऊन त्या रस्त्यावर यावा, लोकांची हितगुज करावं आणि आपल्या काय प्रश्न आहे किंवा आपल्या काय अडचणी तयार होतात हे कधी विचार केले नाही. आजपर्यंत हा सर्व रस्ता तसाच आहे धुळका. अधिकाऱ्यांना वेळोवेळी मी धारेवर धरले असता अधिकारी पण सांगतायत का आम्हाला असा ठेकेदार मिळाला आहे का आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून तुम्हाला अडचण काय आहे? म्हणजे आम्हाला अडचण अशी आहे का हा ठेकेदार अजूनपर्यंत त्या रस्त्यावर कधी आलेला नाही. मग तुम्ही त्या रस्त्याच्या वर जर येऊ शकत नाही मग तुम्हाला काय अडचण आहे? ही फक्त तुम्ही कागदी घोडे नाचून जर लोकांना नाक त्रास देत असाल तर हे फार चुकीचं आहे. मग आता निलेश सांबरे हे उमेदवार आहेत हा तो प्रश्न आहे. आता राजकारण आहे तो त्यांचा भाग आहे उमेदवारी करण्याचा, परंतु तुम्ही समाजकारण करत असताना तुम्ही एका बाजूला समाजसेवेचा बुरखा घालून तुम्ही ह्या आतल्या गोष्टी दडवता आहे आणि तुम्ही सामान्य जनतेला नाक त्रास देत आहे, तर त्या आता जनतेने विचार करावा.
व्यक्ती.